नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आज जर बघितलं तर दिनांक 13 ऑगस्ट 2025चे ताजे सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. मार्केटमध्ये काय स्थिती आहे, बाजारभाव कसे आहे, ते सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. राज्यामध्ये आज अहिल्यानगरमध्ये कमीत कमी या ठिकाणी बघितलं तर 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी सोयाबीनला पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4550 रुपये मार्केट, तर एक अर्ध्या वाकल्याला 4600पर्यंतसुद्धा मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर लातूरमध्ये कमीत कमी 4100 तर जास्तीत जास्त 4700 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर या ठिकाणी जे आहे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितले.